नमस्कार, आज आहे 26 एप्रिल. अत्यंत महत्त्वाची बातमी हाती येते आहे. काल सायंकाळी 3000 रुपये बऱ्याच तालुक्यांमध्ये जमा झालेले आहेत. होय, आता यामध्ये कोणकोणत्या तालुक्यांचा समावेश आहे, तसेच हे 3000 रुपये कोणत्या महिन्याचे आहेत याविषयीची सविस्तर माहिती आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, तसेच साईडला दिलेल्या बेल आयकॉनला देखील प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून येणारे सर्व महत्त्वपूर्ण व्हिडिओज तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर बघा श्रोते हो, काल सायंकाळी आपण नेहमी तारीख तुम्हाला सांगत असतो आणि ज्या ज्या तालुक्याला कालची तारीख दिलेली होती, म्हणजेच 26 एप्रिल ही तारीख, 25 एप्रिल ही तारीख दिलेली होती, तसेच 26 एप्रिल ही तारीख दिलेली होती, त्या तालुक्यांना काल सायंकाळी व आज सकाळी पैसे जमा झालेले आहेत. आता हे किती रुपये जमा झालेले आहेत तर 3000 रुपये जमा झालेली आहेत. आता आपण तालुक्याची यादी पाहणार आहोत की कोणकोणत्या तालुक्यांमध्ये हे पैसे जमा झालेले आहेत. जर आपण त्या तालुक्यामधून बिलॉंग करत असाल, म्हणजेच त्या तालुक्याचे रहिवासी असाल आणि आपल्याला अद्यापही पैसे मिळाले नसेल तर असे नाही की तालुक्यामध्ये पैसे वाटप केले गेले नाही. ठीक आहे, जर तुम्हाला मिळाले नसेल तर काहीतरी अडचण असू शकते किंवा बँकेचे सर्व्हर डाऊन असू शकते किंवा तुमची DBT प्रणाली किंवा इतर गोष्टींमध्ये काहीतरी प्रॉब्लेम असेल, परंतु इतरांच्या खात्यामध्ये पैसे आले आहे आणि ही माहिती आम्ही तहसील कार्यालयाकडून तसेच इतर आमच्या विश्वसनीय सूत्रांकडून मिळवलेली आहे. त्यामुळे जर तुम्हाला पैसे आले नाही तर तुम्ही आसपास चौकशी करा तुमच्या इतर बंधू भगिनींकडे आणि त्यानंतर आम्हाला प्रश्न विचारा. ठीक आहे, त्यानंतर जर तुम्हाला Sanjay Gandhi niraadhaarYojana, श्रावणबाळ निराधार योजना किंवा इतर महत्त्वपूर्ण ज्या गरजू होतकरू निराधार योजना आहेत त्या योजनांसंबंधित काही प्रश्न किंवा शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. ज्या प्रश्नांची उत्तरे ब्रेकिंग न्यूज भारत TV या ऑफिशियल चॅनलवरती देण्याचा आम्ही पुरेपूर प्रयत्न करणार आहोत. तसेच या व्हिडिओला संपूर्ण शेवटपर्यंत पहा. आता ब्रेकिंग न्यूज भारत TV या ऑफिशियल चॅनलची लिंक तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तसेच टेलिग्राम, व्हॉट्सॲप, फेसबुक आणि इंस्टाग्रामची देखील लिंक दिलेली आहे, ज्याला फॉलो करून तुम्ही थेट आमच्याशी जुळू शकता. चला तर वेळ न गमावता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, 24 तारखेच्या व्हिडिओमध्ये आपण 26 आणि 25 तारीख आपण मुंबईला दिलेली होती. तर मुंबई शहर म्हणजेच मुंबई सिटी यामध्ये जे आहे तर ते पैसे जमा झालेले आहेत. आता किती, 3000 रुपये. ते कोणत्या महिन्याचे आहे हे आपण पुढे पाहणारच आहोत, त्यामुळे तुम्ही शेवटपर्यंत पहा. तसेच मुंबई सबर्बन यांना देखील आपण 25 तारीख दिलेली होती, त्याप्रमाणे मुंबई सबर्बनमध्ये कोणकोणते तालुके येतात तर बघा, यामध्ये प्रामुख्याने अंधेरी, बोरिवली आणि कुर्ला हे 3 तालुके येतात आणि या तिन्ही तालुक्यांमध्ये काल सायंकाळी तुमच्या खात्यामध्ये, लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये DBT प्रणालीमार्फत पैसे जमा करण्यात आलेले आहेत. आता या तालुक्यातील कोणकोणती श्रोता आहेत पटापट कमेंट करून सांगा. जर तुम्ही या तालुक्यातून असाल आणि तुम्हाला पैसे आले नसेल तरी देखील कमेंट करून सांगायला विसरू नका. ठीक आहे. आता पुढील जो तालुका आहे तो देखील अत्यंत महत्त्वाचा आहे, ज्यामधून बरीच श्रोता येतात आणि आपल्याला नेहमी कमेंट करत असतात. तर बघा, पुढचा जो तालुका आहे अर्धापूर. अर्धापूरला आपण 25 तारीख दिलेली होती, त्याप्रमाणे 25 तारखेला दुपारपासून पैसे वाटपास सुरुवात झालेली आहे. तर अर्धापूरची कोण-कोण श्रोता आहेत पटापट आपल्याला कमेंट करून सांगायचं आहे. त्याचबरोबर पुढील जो तालुका आहे तो आहे भोकर. भोकर तालुक्यामध्ये देखील कालपासून पैसे वाटपाला सुरुवात झालेली आहे. हां, तर बघा कोण-कोण श्रोता भोकर तालुक्यातून येतात पटापट कमेंट करून सांगा. बरीच श्रोता आपल्याला नेहमी प्रश्न विचारत असतात. त्या पुढील जो तालुका आहे तो देखील अत्यंत महत्त्वाचा आहे, धरमबाद, जे धर्माबाद हे धरमबाद असं काहीतरी नाव आहे, ज्याला धर्माबाद आणि धरमबाद आपण म्हणतो. तर बघा, त्यामध्ये देखील पैसे वाटपास 25 तारखेपासून सुरुवात झालेली आहे. आता पुढील जो तालुका आहे तो आहे किनवट. किनवट तालुका. किनवट तालुका हा आंध्र प्रदेशला लागून येतो आणि किनवट तालुक्यामध्ये देखील पैसे वाटपास सुरुवात झालेली आहे. किनवट हा तालुका प्रामुख्याने नांदेड या विभागामध्ये विभागला गेला आहे आणि नांदेडमधील किनवटमध्ये देखील 24 तारखेच्या दुपारपासून पैसे वाटपास सुरुवात झालेली आहे. आता पुढील जो तालुका आहे तो आहे मुदखेड. मुखेड किंवा मुदखेड आपण म्हणतो, मुखेड म्हणतात बरीच लोकं. तर मुखेडमध्ये देखील पैसे वाटपास सुरुवात झालेली आहे. आता कोण-कोण श्रोता येथून बिलॉंग करतात पटापट कमेंट करून सांगा. जर तुमच्या खात्यामध्ये DBTने पैसे आले असतील तर, आणि जर नसेल आले तरी देखील सांगा, जेणेकरून आपल्याला आणखी त्याबद्दलची माहिती काढता येईल. ठीक आहे. आता पुढील तालुका बघूया आपण, ठाणे. ठाणे जिल्ह्याला देखील आपण 24 तारखेची सायंकाळ हा वेळ दिलेला होता आणि त्याप्रमाणे ठाणे जिल्ह्यामध्ये 24 तारखेच्या सायंकाळपासून पैसे वाटपास सुरुवात झालेली आहे, ज्यामध्ये प्रामुख्याने जे ठाणे शहर, ठाणे पूर्व व पश्चिम यामध्ये पैसे वाटपास सुरुवात झालेली आहे. तसेच शहापूरमध्ये 25 तारखेपासून सायंकाळपासून 25 तारखेपासून पैसे वाटपास सुरुवात झालेली आहे. त्यानंतर आहे कल्याण. कल्याण पूर्व आणि पश्चिम या दोन्ही विभागामध्ये 24 तारखेच्या दुपारपासून जे आहेत तर ती पैसे वाटपास सुरुवात झालेली आहे. DBT प्रणाली ठाणे पश्चिम व पूर्व म्हणजेच ठाणे ज्यांचा तालुका आहे त्यामध्ये, तसेच यामध्ये डोंबिवली शहराचा देखील समावेश प्रामुख्याने आपल्याला घेता येईल. येथील तहसील कार्यालयामध्ये DBT प्रणाली सिस्टम जी आहे तर ती उपलब्ध आहे आणि त्याच माध्यमातून त्यांनी लाभार्थ्यांच्या खात्यावरती पैसे जे आहेत तर ते जमा केलेली आहेत. ठीक आहे, आता पुढील आपण बघूया. पुढील जो तालुका आहे तो आहे अत्यंत महत्त्वाचा तालुका आहे आणि तो आहे भिवंडी. भिवंडी शहर अत्यंत महत्त्वाचा तालुका आहे. बरीच श्रोता इथून आपल्याला कमेंट करत असतात. त्यानंतर अंबरनाथ, अंबरनाथची अपडेट पूर्णपणे आपल्याकडे उपलब्ध झालेली नाही. आम्ही तहसील कार्यालयास चौकशी केली असता त्यांच्याकडून योग्य तो प्रतिसाद आम्हाला मिळाला नाही. ठीक आहे, त्यामुळे अंबरनाथची अपडेट आपल्याकडे पूर्ण उपलब्ध नाही. परंतु भिवंडीमध्ये पैसे वाटपाला सुरुवात झालेली आहे. भिवंडीमध्ये ज्या लोकांचं SBIचं खातं आहे त्यामध्ये प्रामुख्याने पैसे जमा झाले आहे अशी माहिती आपल्या लाभार्थ्यांकडून आम्हाला प्राप्त झालेली आहे. ठीक आहे, बाकीचं SBIच्या व्यतिरिक्त जे अकाउंट्स आहे भिवंडीमध्ये त्यामध्ये कुठलेही पैसे प्राप्त झाले अशी माहिती एक्झॅक्टली श्रोत्यांकडून मिळाली नाही, त्यामुळे आपण याविषयी कन्फर्म सांगू शकत नाही. ठीक आहे, परंतु पैसे वाटपास भिवंडीमध्ये देखील सुरुवात झालेली आहे. आता पुढील जो तालुका आहे तो देखील अत्यंत महत्त्वाचा आहे. वाशिम विभागातील बरीच श्रोता आपल्याकडे आहेत. वाशिम या विभागामधील बरीच श्रोता आपल्याला कमेंट करून विचारत असतात. तर बघा, कारंजा तालुक्यामध्ये 13 एप्रिल तसेच 18 एप्रिल या दिवशी ट्रान्झॅक्शन झालेले आहे, परंतु बऱ्याच लोकांची DBT activate नसल्यामुळे या 2 तारखेला ट्रान्झॅक्शन पूर्णपणे होऊ शकले नाही अशी माहिती कारंजा तालुक्यातून आम्हाला प्राप्त झालेली आहे. त्यामुळे 25 तारखेपासून इथे परत DBT प्रणालीमार्फत ट्रान्झॅक्शन सुरू केल्या गेले आहेत. तर कोण कोण श्रोता कारंजाची आहे त्यांनी पटापट आपल्याला कमेंट करून सांगायचं आहे. त्यानंतर मालेगावमध्ये देखील 23 तारखेपासून सुरुवात झालेली आहे आणि आपण 23 तारीख दिलेली होती. तुम्ही जर 3 एप्रिलचा व्हिडिओ बघितला तर त्यामध्ये तुम्हाला 23 तारीख आम्ही मालेगावला दिलेली होती, तर त्यानुसार 23 तारखेपासून मालेगावमध्ये पैसे वाटपास सुरुवात झालेली आहे. पुढील जो तालुका आहे तो देखील अत्यंत महत्त्वाचा आहे, रिसोड. रिसोड तालुक्यामध्ये देखील पैसे वाटपास 23 तारखेच्या रात्रीपासून झालेली आहे. DBT प्रणालीमार्फत 23 तारखेच्या रात्री काही लोकांच्या खात्यामध्ये पैसे आले. त्यापुढे 24 आणि 25 आणि आज 26 तारखेला देखील कंटिन्यू ट्रान्झॅक्शन होत आहे. ठीक आहे, आता हे ट्रान्झॅक्शन तुमच्या बँकेच्या सर्व्हरवरती अवलंबून आहे, तुम्हाला मेसेज कधी येतो. ठीक आहे, त्यानंतर पुढील तालुका देखील अत्यंत महत्त्वाचा आहे. तर पुढील तालुका आहे पुढील जो तालुका आहे तो अत्यंत महत्त्वाचा आहे आणि तो आहे मालेगाव झालेला आहे, कारंजा झालेला आहे. त्यानंतर पुढील तालुका आपण पाहूया दौंड तालुका. दौंड तालुका अत्यंत महत्त्वाचा आहे. बरीच श्रोता दौंड तालुक्यातून आपल्याकडे कमेंट करत असतात नेहमी. तर बघा, दौंड तालुक्याला देखील आपण तारीख दिलेली होती आणि त्या तारखेप्रमाणे ट्रान्झॅक्शन सुरू झालेली आहे. आता दौंड तालुक्याला आपण किती, तर बघा आपला जो 15 तारखेचा व्हिडिओ आहे त्यामध्ये आपण दौंड तालुक्याला तारीख दिलेली होती आणि त्यानुसार 22 एप्रिल सकाळपासून सकाळी 9 वाजतापासून दौंडमध्ये पैसे वाटपास सुरुवात झालेली आहे. तर दौंडची श्रोता पटापट कमेंट करून सांगा जर तुम्हाला पैसे आले असतील तर किती रुपये, तर 3000 रुपये. ठीक आहे. त्यानंतर पुढील जो तालुका आहे तो आहे जुन्नर. जुन्नरची कोण कोण श्रोता आहेत पटापट कमेंट करून सांगा. जुन्नरमधील श्रोत्यांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे. तर जुन्नरमध्ये देखील 24 तारखेच्या दुपारपासून पैसे वाटपास सुरुवात झालेली आहे. ही माहिती आमच्या विश्वसनीय सूत्रांकडून मिळाली आहे. तसेच तहसील कार्यालयास चौकशी करता त्यांनी देखील पैसे आम्ही पाठवले आहे अशी माहिती दिलेली आहे. त्यानंतर पुढील जो तालुका आहे तो देखील अत्यंत महत्त्वाचा आहे आणि तो आहे मावळ. मावळ तालुक्याला आपण 26 तारीख दिलेली होती आणि त्याप्रमाणे 26 तारीख म्हणजेच आज, तर आज तुमच्या खात्यामध्ये पैसे वाटपाला दुपारपासून सुरुवात झालेली आहे. तर मावळ तालुक्यातील श्रोता कोण कोण आहेत पटापट आपल्याला कमेंट करून सांगायचं आहे. तर आज तुमच्या खात्यामध्ये पैसे वाटपाला सुरुवात झालेली आहे. खेड तालुक्यातून बरीच श्रोता येतात, नेहमी आपल्याला प्रश्न विचारत असतात. तर बघा, खेड तालुक्याला आपण 10 एप्रिलच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला तारीख दिलेली होती आणि त्याप्रमाणे 18 एप्रिल तसेच 26 एप्रिल म्हणजेच आजच्या दिवशी पैसे वाटप होत आहे. काही लोकांना DBT प्रणालीमार्फत 18 एप्रिल आपण सांगितलं होतं, त्याप्रमाणे 18 एप्रिल आणि DBT पूर्ण नसल्यामुळे दुसरं ट्रान्झॅक्शन हे 26 एप्रिलला करण्यात आलेलं आहे. ठीक आहे. आता कोण कोण खेडची श्रोता आहेत, तुम्हाला पैसे मिळाले असतील तर पटापट कमेंट करून सांगायचं आहे. त्याचबरोबर जर तुमच्या मनामध्ये काही प्रश्न किंवा शंका असतील तर निश्चितच कमेंट बॉक्समध्ये विचारा. आता महत्त्वाचा प्रश्न हा आहे की हे कोणत्या महिन्याचे पैसे आहेत हे देखील अत्यंत महत्त्वाचं आहे, तर ते देखील आपण जाणून घेऊया. त्यापूर्वी जर तुम्ही याआधी विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे तुम्हाला मिळाले नसेल तर हा व्हिडिओ आहे, याच्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला एका ऑफिशियल चॅनलची लिंक दिसेल, त्याला तुम्ही नक्की सबस्क्राईब करा, ज्याचं नाव आहे ब्रेकिंग न्यूज भारत TV, ज्यावरती तुम्ही याआधी विचारलेल्या किंवा आत्ता विचारलेल्या सर्व प्रश्नांची उत्तरे पुढे आम्ही देण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे त्या चॅनलला देखील सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून येणारी जी महत्त्वपूर्ण अपडेट आहे तर ती तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. कारण या एका व्हिडिओमध्ये सर्वांची उत्तरे देणे शक्य होत नाही, त्यामुळे त्या चॅनलवरती देखील आपण प्रश्नांची उत्तरे देणार आहोत. ठीक आहे. आता महत्त्वाची गोष्ट ही आहे की हे पैसे कोणत्या महिन्याचे आहेत. ठीक आहे, कोणत्या महिन्याचे हे पैसे आहेत जे तुम्हाला 3000 रुपये आता वरील तालुक्यांना मिळाले आहे. तर बघा, महाराष्ट्र शासनाने 24 मार्च 2025, 24 मार्च 2025 रोजी एक GR काढलेला होता. त्याआधीचा GR 13 March तसेच 7 मार्चला देखील महाराष्ट्र शासनाने GR काढलेले होते. परंतु 24 मार्चच्या GRनुसार महाराष्ट्र शासनाने सांगितलेलं आहे की तुम्हाला जे पैसे आहेत तर ते कोणत्या महिन्याचे मिळणार आहेत, तर डिसेंबर आणि नोव्हेंबर 2024, डिसेंबर नोव्हेंबर, नोव्हेंबर डिसेंबर 2024 या महिन्याचे पैसे तुम्हाला एप्रिल महिन्यामध्ये देण्यात येईल असे स्पष्ट सरकारने सांगितले होते. कोणत्या GRनुसार? 24 मार्चच्या GRनुसार. तर त्या GRनुसार तुम्हाला आज जे पैसे मिळाले आहेत म्हणजे 24, 25, 26 किंवा याआधी ज्या आपण तालुक्यांची नाव आणि तारीख सांगितली तर ते सर्व पैसे तुम्हाला नोव्हेंबर डिसेंबर 2024 या महिन्याचे मिळून 3000 रुपये तुमच्या खात्यामध्ये वरील तालुक्यामध्ये जमा करण्यात आलेली आहेत. ठीक आहे, आता आणखी तालुक्याची बरीच लिस्ट आहे पण ती आपण पुढील व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच साईडला दिलेल्या बेल आयकॉनला देखील प्रेस करा, जेणेकरून येणारे जे सर्व महत्त्वपूर्ण अपडेट आहे तर ते तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. ठीक आहे, चला तर भेटूया पुनश्च एकदा एका नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मी शैलेश घेतोय आपली रजा. नमस्कार, धन्यवाद.